चला तर आज तुम्हाला नेते अलाहाबादमधल्या त्रिवेणी नद्यांच्या पवित्र संगमावर. हे इथे तीन नद्या एकत्र मिळतात म्हणून ह्या तिन्ही नद्यांच्या संगमाला त्रिवेणी संगम असे म्हणतात. या नद्यांच्या संगमामुळेच हे पवित्र तीर्थक्षेत्र बनलं आहे आणि हा संगम प्रयागराज येथे आहे. या संगमाशेजारी प्रयागराजाचा परिसर आहे, त्यामुळे या संगमाला प्रयागराज किंवा प्रयाग असेही म्हणतात. आता ह्या तिन्ही नद्या कुठनं कुठनं येतात हे पण आपण बघूया. यमुना नदी जी आहे ही सूर्यपुत्री आहे. यमुना माता ही जी आहे ही हिमालयामधून निघून मथुरा, वृंदावन, दिल्ली, आग्रा येथून ही ह्या त्रिवेणी संगमावर येते आणि दुसऱ्या साईडने फिरून जी येते ती गंगा माता. ही महादेवाच्या जटेमधनं निघून हिमालयातनं खेळत खेळत नीलकंठ, ऋषिकेश, हरिद्वार, कानपूर येथून येथे येते. आणि तिसरी जी माता आहे ती सरस्वती माता. ही जी आहे ती दिसत नाही. ही बद्रीनाथमधनं निघते आणि म्हाडा गावामध्ये अदृश्य होते. मग इथे बरंच आपल्या सनातन धर्माच्या विरुद्ध असणारे ते बोलतात की इथे माता सरस्वती नाही आहे, त्यामुळे इथे मग सर्वे करण्यात आला. कारण इथे जे काही या भागामध्ये आहे ना ते सरस्वती मातेचे पाणी दिसतच नाही, कारण ती अदृश्य रूपाने इथे वाहते. इथे एक किल्ला आहे. या किल्ल्याच्या खाली जे आहे ते माता सरस्वतीचे पाणी आहे आणि इथे जेव्हा बाहेर सर्वे केला तेव्हा इथे ते पाणी जे दिसलं त्याचा सर्वे केल्यावर ते माता सरस्वतीचे पाणी नव्हते. आणि हा किल्ला जेव्हा इंडियन आर्मीने त्यांच्या अंडर घेतला तेव्हा त्यांना ते तिथे एक विहीर दिसली आणि या विहिरीमधले पाणी जे आहे ते वाहते दिसते. असं कुठल्याच विहिरीचे पाणी जे आहे ते असं वाहतं दिसत नाही. तेव्हा त्या पाण्याचा सर्वे केल्यावर कळलं की ते माता सरस्वती हे पाणी आहे. तेव्हा सगळ्यांनाच कळलं की इथे माता सरस्वती जी आहे ती अदृश्य रूपाने आहे. मग त्यानंतर हे पाणी डायरेक्ट त्या त्रिवेणी संगमावर कसे जाते, हे कुठनं कुठनं जाते हे बघण्यासाठी ह्या विहिरीमध्ये 500 ते 600 ड्रम एवढा कलर ओतला आणि मग जेव्हा ते कलरचं पाणी डायरेक्ट त्या त्रिवेणी संगमावर निघाले तेव्हा कळले की इथे ह्या तिन्ही नद्यांचा संगम आहे. तेव्हा बोला त्रिवेणी माता की जय.